समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सेवानिवृत्त ग्रामपंचायत सफाई कर्मचारी यांचा रखडलेला ग्रॅज्युटी फंड त्यांना लवकरात लवकर मिळावा, अन्यथा Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने तीव्र असे आंदोलन छेडण्याचा इशारा अविनाश काळीबाग यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने पलूसचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की पलूस तालुक्यातील कुंडल ग्रामपंचायतमधील सेवानिवृत्त सफाई कर्मचारी यांचा ग्रॅज्युटी फंड गेली दोन वर्ष रखडला असून दोन वर्षांपासून कोर्टात पाठपुरावा केल्यानंतर माननीय कोर्टाने याबाबत एक वर्षांपूर्वी आदेश देऊनही कोर्टाचा आदेश न मानता ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी यांनी वेळोवेळी उलटसुलट उत्तर देऊन आजपर्यंत संबंधितांना ग्रॅज्युएटी फंड मिळण्यापासून दूर ठेवले आहे. त्यांना मानसिक त्रास दिला आहे. या संदर्भात संबंधित व्यक्ती Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडी अध्यक्ष अविनाश काळीबाग यांच्याकडे सदर विषयाबाबत तक्रार घेऊन आले असता Republican Party of India Athawale गटाच्या पदाधिकारी यांनी पलूसचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांना याबाबतचे निवेदन देऊन या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन लवकरात लवकर याबाबतचा तोडगा काढावा व दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीच्या वतीने तीव्र असे आंदोलन छेडण्याचा इशारा अविनाश काळीबाग अध्यक्ष पलूस तालुका युवक आघाडी यांनी दिला आहे. यावेळी पलूस तालुका कार्याध्यक्ष अमरजीत राजवंत, तालुका युवक उपाध्यक्ष यशबाबा एवळे, सनीभाऊ सावंत, विरेश होवाळ, धनंजय आवळे यांच्यासह सफाई कामगार उपस्थित होते.
पलूस तालुक्याचे गट विकास अधिकारी मान्य माने साहेब यांना निवेदन देण्यात आले की कुंडल ग्रामपंचायतमधील सेवानिवृत्त सफाई कामगार यांचा ग्रॅज्युएटी फंड थांबवण्यात आले आहे. त्यापैकी गौतम आबा वाघमारे, पोपट बाबू सोळवंडे, दिलीप ज्ञानू सोळवंडे, सुरेश शंकर सोनवणे असे कर्मचारी आमचे गेली दोन वर्षे झाले सेवानिवृत्त होऊन सकट आजपर्यंत ग्रॅज्युएटी फंड देण्यात आलेला नाही. आम्ही अ, ग्रामपंचायतीकडे विचारणा केली असता अ, उडवाउडवीचे उत्तरं आम्हाला ग्रामपंचायतीकडून मिळाले आहेत. या सगळ्या अ, ह्याला कंटाळून आमच्याकडे आलेले सर्व हे कर्मचारी व त्यांचे अ, बंधू यांनी आमच्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे न्याय मागितले आहे. या अ, न्यायाच्या मागणीनुसार आम्ही आज अ, गट विकास अधिकारी यांना अ, निवेदन देऊन येत्या दहा ते पंधरा दिवसात जर यांचा ग्रॅज्युएटी फंड जर अ, नाही दिला तरी येत्या दहा ते पंधरा दिवसात आम्ही अ, अ, तीव्र असे आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात येणार आहे असे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.